नमस्कार, मी Rahul Kulkarni. फलटणमध्ये डॉक्टरांची जी आत्महत्या झाली तर ते प्रकरण आता राष्ट्रीय पातळीवरती पोहोचलंय. श्री राहुल गांधी यांनी एक्सवरती पोस्ट करत काही महत्वाचे प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारले. विरोधी पक्षातल्या म्हणजे महाराष्ट्र अंतर्गत विरोधी पक्षांनी तर गेल्या दोन दिवसापासून अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केलीच होती आणि त्याचबरोबर पीटीआयला साताऱ्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी यांनी जी माहिती दिली ती माहिती असं सुचवते आहे की ज्या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला हवं आहे ते कदाचित कधीच मिळणार नाही. पण आता राहुल गांधींनी एक्सवरती जी पोस्ट केली ती काय आहे बघा. महाराष्ट्र के सतारा में बलात्कार और उत्पीड़न से तंग आकर डॉक्टर संपदा मुंडे की आत्महत्या किसी भी सभ्य समाज की अंतरात्मा को झकझोर देने वाली त्रासदी है. हे बरोबरच आहे. डॉक्टर संपदाची जशा पद्धतीने आत्महत्या झाली ते महाराष्ट्रासाठी अजिबात भूषणवह नाहीये, ते ना फलटणसाठी आहे. आणि म्हणून एस पींनी जी आत्ता भूमिका घेतली आहे त्या भूमिकेमध्ये तातडीनं श्री देवेंद्र फडणवीस यांनी बदल करायला हवा. ती भूमिका त्यांची काय आहे जी पीटीआयला त्यांनी माहिती दिली मी ते सांगेन. पण आधी राहुल गांधी यांचं काय म्हणणं आहे बघा की महाराष्ट्रामध्ये घडलेली ही घटना ही कोणत्याही सभ्य समाजासाठी काही फार चांगली घटना नाहीये. एक होनहार डॉक्टर बेटी जो दूसरों का दर्द मिटाने की आकांक्षा रखती थी, भ्रष्ट सत्ता और तंत्र में बैठे अपराधियों की प्रताड़ना का शिकार बन गई. आता काही लोक असं म्हणतील की श्री राहुल गांधी हे विरोधी पक्षाचे नेते आहेत आणि म्हणून ते असं म्हणतात. विरोधी पक्षाचं ते कामच आहे. म्हणजे आत्ताचे सत्ताधारी जेव्हा विरोधी पक्षात असतात तेव्हा ते हेच प्रश्न विचारतात जे आत्ताचे विरोधक त्यांना विचारतात. फक्त त्यातली चांगली गोष्ट अशी की जी आपण समजून घ्यायला हवी की तेवढी संवेदनशीलता राहुल गांधी यांनी दाखवली. कारण शेवटी काय आहे की महाराष्ट्रामध्ये असं आत्ता एक्सवरती पोस्ट करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरोखर त्याचा लाभ होतो का हा भाग वेगळा, पण त्या आत्महत्येप्रती राहुल गांधी यांनी संवेदना दाखवणं आवश्यक होतं, काँग्रेस पक्षाने दाखवणं आवश्यक होतं. ती सहवेदना त्यांनी दाखवल्यामुळं ह्या प्रकरणाची व्याप्ती वाढायला मदत होईल आणि ह्याच्यात जे पोलिसांनी करणं अपेक्षित आहे चौकशीच्या अनुषंगाने तेही होणं अपेक्षित होईल. पुढं ते असं म्हणतात, जिस अपराधियों से जनता की रक्षा की जिम्मेदारी दी गई थी उसी ने इस मासूम के खिलाफ सबसे घिनौना अपराध किया, उसके साथ बलात्कार और शोषण किया. रिपोर्ट्स के अनुसार बीजेपी से जुड़े कुछ प्रभावशाली लोगों ने उस पर भ्रष्टाचार का दबाव डालने की कोशिश भी की थी. याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत राहुल गांधी यांनी मांडलेल्या. एक तर गोपाल बदने याच्या संदर्भामध्ये त्यांचा पहिला भाग आहे आणि ते असं म्हणतात की ज्याच्यावरती सामान्य जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी दिली होती म्हणजे पोलीस दलातल्या अधिकाऱ्यावरती, त्यांनीच हे कृत्य केलंय की ज्याने बलात्कार केला, जे संपदांनी लिहिलंय त्याच्यामध्ये. दुसरा जो मुद्दा आहे तो भ्रष्टाचाराचा अर्थ म्हणजे श्री रणजित नाईक निंबाळकर यांच्या अनुषंगाने जे विरोधी पक्ष प्रश्न विचारतायत, ज्याचा त्यांनी खुलासाही केलाय त्याच्या अनुषंगाने, आणि त्यांनी सुद्धा सूचकपणे ते मान्यही केलं की हो कदाचित मीच तो खासदार असावा की ज्यांनी फोन केला होता. ते सगळं प्रकरण पुन्हा एकदा नीट समजून घ्यायला हवं. ते सगळं प्रकरण काय आहे, तर रणजित नाईक निंबाळकर यांच्या साखर कारखान्यानं काही मुकादमांना उचल दिली होती आणि मुकादम आपल्याकडचे खरोखर फसवणूक करतात साखर कारखान्याची. आता तो भाग वेगळा, म्हणजे त्यातल्या मुकादमांना काही जणांना त्यांनी उचलून आणलं आणि त्याच वेळेला संपदाच्या म्हणजे फलटण ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयामध्ये जेव्हा तिथं आणलं तेव्हा दहा वाजून पंचेचाळीस मिनिट अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट रात्रीचे झाले आणि त्या आणलेल्या मुकादमाला फिट रिपोर्ट द्या यासाठी तिच्यावरती दबाव आहे असं दिसतंय. कारण त्याच्या नंतर पोलिसांनीच तिच्या विरोधामध्ये केलेल्या तक्रारीमध्ये म्हटलं की ह्या ह्या केसमध्ये असं झालं नाही. आणखीन एक प्रकरण आहे, ते कोणाशी निगडीत आहे त्याचा शोध हे जेव्हा प्रत्यक्षात त्याचा खुलासेवार सगळा शोध घेतला जाईल तेव्हा कळेल. ते म्हणजे होमिसाईडचं एक प्रकरण ऑगस्ट महिन्यातलं आहे, ज्या होमिसाईडचं शब्द बदलून त्या ठिकाणी सुसाईड असा करायचा आग्रह कुणीतरी धरत होतं. ते प्रकरण काय ते माहित नाही. पण इथे राहुल गांधी हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना हे प्रश्न विचारतायत. बीजेपी से जुड़े कुछ प्रभावशाली लोगों ने उस पर भ्रष्टाचार का दबाव डालने की भी कोशिश भी की. सत्ता संरक्षित आपराधिक विचारधाराओं का ये सबसे घिनौना उदाहरण है. ये आत्महत्या नहीं, संस्थात्मक संस्थागत हत्या है. राहुल गांधीचं असं म्हणणं आहे की संपदा मुंडे यांची ही आत्महत्या नाहीये, तर तो खून आहे आणि तो संस्थात्मक पद्धतीनं, म्हणजे अनेक लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत, पोलीस त्याच्यामध्ये आहेत, तिचे वरिष्ठ आहेत. खरं म्हणजे फॉरेन्सिक ऍक्ट प्रमाणे, आणि ही पण गोष्ट फार महत्वाची आहे, फॉरेन्सिक ऍक्ट प्रमाणे ते जे धुमाळ नावाचे गृहस्थ आहेत त्यांच्यावरती ही जबाबदारी होती किंवा सिव्हिल सर्जन यांच्यावरती जबाबदारी आहे आणि होती की संपदानी तक्रार केल्यानंतर आता त्यांनी फॉरेन्सिक ऍक्ट प्रमाणे त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात ज्यांनी तिला तक तिला धमकी दिली, धमक्या दिल्या आणि दबाव आणला त्यांच्या विरोधामध्ये स्वतः जाऊन एफ आय आर फाडणं. ते राहुल गांधींचं असं म्हणणं आहे की आत्महत्या नाही, हा संस्थात्मक हत्या आहे. जब सत्ता अपराधियों की ढाल बन जाए तो न्याय की उम्मीद किससे की जाए? डॉक्टर संपदा की मौत इस बीजेपी सरकार के अमानवीय और संवेदनहीन चेहरे का चेहरे को उजागर करती है. साधारणपणे लोकांची अशा भूमिकेमध्ये, अशा घटनेमध्ये जी भूमिका असते की सत्ताधाऱ्यांनी अधिक संवेदनशीलपणे वागायला हवं. त्या संदर्भात राहुल गांधी हे प्रश्न विचारतायत, भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारतायत आणि सत्ताधारी भारतीय जनता पार्टी असल्यामुळं ते प्रश्न त्यांना विचारले जातात. ते साहजिक आहे. आतापर्यंतच्या अपडेटनुसार दोन्ही मुख्य आरोपींना अटक केलेली आहे. परंतु पुढं जे प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांची भूमिका मला वाटत नाही की ती सुसंगत आहे. म्हणजे विरोधी पक्षाने एवढे प्रश्न विचारलेत, बेसिकली लोकांना पण ते समजून घ्यायचं आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी पीटीआयला सध्या सांगितलंय की फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी दबाव टाकल्याच्या प्रकरणाचा तपास होणार नाही. अकॉर्डिंग टू पीटीआय, डॉक्टरांनी तळहातावर आत्महत्येचे कारण म्हणून बलात्काराचा उल्लेख केला आहे. आम्ही फक्त याच भागाची चौकशी करत आहोत. आमची चौकशी फक्त तिने तळहातावर काय लिहिले यावर केंद्रित आहे, असं दोशी यांनी पीटीआयला सांगितलंय.
पोलीस दबावाच्या आरोपावर चौकशी नाही. डॉक्टरावर वैद्यकीय प्रमाणपत्र बदलण्यासाठी पोलीस दबाव टाकत असल्याच्या आरोपांची सध्या चौकशी केली जात नाही असं त्यांनी म्हटलंय. डॉक्टरांनी जून दोन हजार पंचवीस मध्ये वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार केली होती, पोलीस स्टेशनला तक्रार केली होती, ज्याची प्रत मी महाराष्ट्राला दाखवली आणि त्याच्यामध्ये असं दिसतंय की मेडिकली फिट प्रमाणपत्र आरोपींना देण्यासाठी जो दबाव सातत्यानं संपदावरती आणला जात होता त्यातनं ती वैतागली होती. काल बनकर कुटुंबियांशी बोलताना सुद्धा प्रशांत बनकरच्या बहिणीने सांगितलं की मला माझ्या कामामध्ये खूप ताण आहे, माझ्यावरती दबाव आहे असं ती सातत्यानं सांगत होती. आणि त्यामुळं या संपदाच्या विरोधामध्ये पोलिसांनी तक्रार दाखल केल्यानंतर, कारण काल काय झालं की हे लक्षात आलं माझ्या की मुळात संपदाची पहिली तक्रार पोलिसांच्या विरोधात आहे. त्या उपर पोलिसांनी मग काय केलंय की स्वतःची एक तक्रार सिव्हिल सर्जनकडे पाठवली आहे. आणि त्यामुळं काय झालं की सिव्हिल सर्जननं एक दोन जणांची समिती गठीत केली, ज्या समितीनं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्या चार पानाच्या संपदाच्या खुलाशामध्येच या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की कोणीतरी एक खासदार सर यांनी मला दबाव आणला, मग असंख्य तिने तक्रारी केल्या, त्याच्यामध्ये बीडची आहेस तू, मुंडे आहेस, बघा बीडचे लोक कसे गुन्हेगार आहेत वगैरे, अशा पद्धतीनं तिला बोललं गेलं. आणि म्हणून आता असं दिसतं आहे की या प्रकरणाची चौकशी सखोल होणं आवश्यक होतं की कोण ते पोलीस अधिकारी होते, ते होमिसाईडचं नेमकं प्रकरण काय आहे, का इतका दबाव आणला जात होता, कुणाच्या सांगण्यावरून आणला जात होता. परंतु तुषार दोशी यांची भूमिका ही विरोधी पक्षांनी आता जे मूलभूत प्रश्न विचारलेत आणि जे सत्ताधाऱ्यांनी त्याची उत्तरं देणं आवश्यक आहे त्याला बिलकुल छेद देणारी आहे. त्यामुळं राज्याचे गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक स्वतंत्र चौकशी कोणत्या अधिकाऱ्यांनी संपदाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं प्रमाणपत्र देण्यासाठी दबाव आणला, ते कोणती प्रकरणं होती हे महाराष्ट्राला कळण्यासाठी अशी एखादी चौकशी समिती गठीत करणं आवश्यक आहे. अन्यथा जे राहुल गांधी म्हणतायत की संपदाची ही आत्महत्या नसून तो एक संस्थात्मक पद्धतीनं केला गेलेला खून आहे, हे लोकांना पटायला हे लोकांना हळूहळू पटेल आणि ते राज्य सरकारसाठी काही फारसं चांगलं नाहीये. कारण राज्यामध्ये जर सक्षम गृहमंत्री आणि गृह विभाग आहे असं जर सत्ताधाऱ्यांचं मत असेल तर त्यांनी ह्या प्रकरणातले सगळी पाळेमुळं, म्हणजे तिच्या आयुष्यात वैयक्तिक काय झालं तो तर भाग महाराष्ट्रासमोर आहे, परंतु हा जो दबाव आणलाय त्या दबावाची स्वतंत्रपणे हवं तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी करायला हवी. कारण शेवटी सरकार हे पारदर्शी आहे आणि राज्याचे गृहमंत्री हे आपल्या पारदर्शी व्यवहाराची सतत ग्वाही देत असतात. मी चुकलेल्या कुणालाही सोडणार नाही असं ते म्हणत असतात. आणि ह्यापूर्वी बीडच्या प्रकरणात बघितलं की खरोखर तसं झालंय. वाल्मिक कराड जेलमध्ये संपदा मुंडेला न्याय मिळेपर्यंत गृहमंत्र्यांनी ह्यातल्या सगळ्या शक्यता ज्या कायदेशीर आणि प्रशासकीय दृष्ट्या योग्य आहेत त्याची खरोखर अंमलबजावणी करायला हवी. थांबूया आपण इथे.